गाय आणि मोराला नाचताना पाहून भक्तांना आली कृष्णाची आठवण, म्हणाले स्वर्ग पृथ्वीवर आला. हा व्हिडिओ पाहून भावूक व्हाल. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर गाय आणि मोराला नाचताना पाहून भक्तांना आली कृष्णाची आठवण, असे म्हणाले स्वर्ग पृथ्वीवर आला. निसर्गात अनेक अनपेक्षित घटना घडत असतात, तर काही अशा घडत असतात की त्यांना अगदी वेगळाच आनंद देऊन जात असतात. या पृथ्वीवर निसर्गाने आपल्याला सर्व काही दिले आहे. जंगले, प पर्वत, नद्या, धबधबे असे कालवे, झाडांवर किलबिल पक्षी. पण असाच एक मनमोहून टाकणारा सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर हा व्हिडिओत गाय आणि मोराला एकत्र नाचताना पाहून यात गाय आणि मोराचे अटूट नाते आपणास पाहायला मिळाले आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांना कृष्णाची आठवण झाली आहे. स्वर्ग पृथ्वीवर उतरला असल्याचा भास होत आहे. लोकांनी असे म्हटले आहे की हा व्हिडिओ पाहून चांगले भाळावून जाल. हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहून तुम्ही बघू शकता की शेतात दोन गाय आणि एक मोर एकमेकांसोबत खेळत असताना हा शेतात एक मोर पंख पसरून गायीसमोर नाचताना.